कीडे, अळ्या की आणखी काही वेगळंच? या व्हिडिओमध्ये दिसणारे हे जीव कीडे आहेत, अळ्या आहेत की आणखी काही वेगळंच आहे? नमस्कार, Amol Bharti Art या माझ्या यूट्यूब चॅनलच्या या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो. तर या व्हिडिओमध्ये हे जे जीव आपल्याला दिसत आहेत हे आहे millipids, ज्यांना मराठीमध्ये पैसा कीड किंवा वाणी असेही संबोधतात, म्हणतात. ट्रायगोनलस कोरिनलस हे भारतासह आशिया आणि आफ्रिका खंडात मोठ्या प्रमाणात आढळून येतात. यांच्या स्वरूपाविषयी बोलायचं झालं तर त्यांचे शरीर लांबट असते, दंडगोलाकार शरीर आणि लालसर तपकिरी रंग हे वैशिष्ट्यपूर्ण आहे. हे नळीसारखे शरीराचे संधिपाद arthropods आहेत. त्यांच्या प्रत्येक शरीरखंडाला दोन जोड्या पाय असतात. त्यामुळेच प्रत्यक्षात त्यांचे हजार पाय नसले तरी त्यांना हजार पायांचे जीव म्हणूनही ओळखले जाते. हे जीव आपल्याला ओलसर अंधाऱ्या ठिकाणी दिसून येतात. ते त्याच ठिकाणी राहणे पसंत सुद्धा करतात, जसे की दगडांच्या खाली, कुजलेल्या लाकडांमध्ये, पानांमध्ये, मातीमध्ये. साधारणतः पावसाळ्यात हे जीव आपल्याला जमिनीवर आढळतात. यांचा आहार हे जीव कुजलेल्या वनस्पतींच्या जसे पाने, लाकूड आणि इतर सेंद्रिय पदार्थांवर आपली उपजीविका करतात. ते पर्यावरणातील सेंद्रिय पदार्थ कुजवून मातीची सुपीकता सुद्धा वाढविण्यास भरपूर प्रमाणात मदत करत असतात. यांची एक संरक्षण यंत्रणा यांच्या शरीरामध्ये कार्यरत असते. स्वतःचे संरक्षण करण्यासाठी हे जीव स्वतःला गुंडाळून घेतात किंवा अतिशय दुर्गंधीयुक्त असा एक पदार्थ ते द्रव सोडतात. हा द्रव त्वचेसाठी कधीकधी त्रासदायक सुद्धा असू शकतो, पण असा द्रव त्यांच्या ग्रंथींमधून सोडून ते भक्षकांपासून स्वतःचे संरक्षण करतात.
तर मित्रांनो, मातीची सुपीकता वाढविण्यासाठी मोठ्या प्रमाणात फायदेशीर असलेले हे जे जीव आहे त्यांच्या अनियंत्रित संख्येमुळे शेतकऱ्यांसाठी व पिकांसाठी कधीकधी घातकही ठरू शकतात. पण तरीही आपण त्यांचे संरक्षण करून निसर्गाचा समतोल राखण्यास मदत करूया. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनस्वी आभार, धन्यवाद. या चॅनलवर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला हाईप करायला विसरू नका, ही नम्र विनंती. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनस्वी आभार, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. ही माहिती आपल्याला नक्कीच आवडली असेल, परंतु ही माहिती आपण आपल्या मित्रांपर्यंतही शेअर कराल ही अतिशय कळकळीची आणि नम्र विनंती आपणास आहे. आपले मनस्वी आभार, धन्यवाद, धन्यवाद.